ज्या कुटुंबाकडे एकही सरकारी नोकरी नाही, त्या प्रत्येक कुटुंबाला तेजस्वी एक सरकारी नोकरी देतील.
पण काहीही झालं तरी ते लोभाला बळी पडणार नाहीत. तेजस्वी यावेळी निवडणूक लढवत नाहीत. एक बेरोजगार तरुण निवडणूक लढवत आहे आणि Mahagathbandhan चं सरकार स्थापन होणार आहे.
या निवडणुकीत तुम्हाला कोणते मुख्य मुद्दे वाटतात?
खूप खूप धन्यवाद प्रणव. आणि यावेळी बिहारची निवडणूक
आता आपण आग्र्याला जाऊया.
कोणताही नेता लढत नाहीये, तेजस्वी लढत नाहीयेत. यावेळी तरुण वर्ग आपल्या भविष्यासाठी निवडणूक लढवत आहे.
तरुण.
तरुण, कारण तुम्ही बघा, जे मूल दोन हजार पाच मध्ये बिहारमध्ये जन्माला आलं ते आज पहिल्यांदा मतदान करणार आहे.
दोनशे पाच मध्ये, बरोबर बरोबर.
दोन हजार पाच पासून हे दोन हजार पंचवीस आहे.
पहिल्यांदा.
तो पहिल्यांदा मतदान करणार आहे. त्यामुळे खूप तरुण मतदार आहेत. गेल्या वीस वर्षात बिहारमध्ये एकही कारखाना उभारला गेला नाही. नोकरीच्या जागा जाहीर होत नाहीत. जागा जाहीर झाली तरी परीक्षेचा पेपर फुटतो आणि ती रद्द करावी लागते. आणि म्हणूनच लोक तेजस्वीवर विश्वास ठेवत आहेत, कारण जेव्हा त्यांना सतरा महिन्यांसाठी संधी मिळाली, त्यांनी दोन हजार वीसच्या निवडणुकीत विशेषतः तरुणांना, बिहारमधील बेरोजगार आणि तरुण लोकांना वचन दिलं होतं की जर त्यांनी त्यांना संधी दिली आणि ते मुख्यमंत्री झाले तर ते दहा लाख सरकारी नोकऱ्या देतील. पण त्यांना संधी मिळाली, सतरा महिन्यात त्यांनी पाच लाख सरकारी नोकऱ्या दिल्या. बिहारच्या इतिहासात हे ऐतिहासिक आहे की हे त्याच मुख्यमंत्र्यांनी करून दाखवलं जे म्हणायचे की हे अशक्य आहे आणि विचारायचे पैसे कुठून येणार, आणि गांधी मैदानात स्वतःच्या हाताने नियुक्ती पत्रांचं वाटप करण्याचं काम केलं. त्यामुळेच सर्व तरुण तेजस्वीवर विश्वास ठेवतात आणि त्यांच्याकडे आशेने पाहतात की बिहारच्या तरुणांसाठी आणि राज्याच्या भल्यासाठी व प्रगतीसाठी जर कोणी काम करणार असेल तर ते फक्त तेजस्वी आणि Mahagathbandhan चे सरकारच असेल.
या निवडणुकीतील सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एक कोटी चाळीस लाख महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये. तुम्हाला वाटतं का की याचा निवडणुकीवर लक्षणीय परिणाम होत आहे?
बघा, तुम्ही असं म्हणू शकता की एका प्रकारे ज्या महिलांना हे मिळालं आहे त्यांच्यासाठीच आहे.
आमचे लाडके.
त्यांच्या घरात रोजगार नाही, महागाई शिगेला पोहोचली आहे आणि ही निवडणूक आली तेव्हाच दहा हजार रुपये हस्तांतरित करण्यात आले. जर हे थोडं आधी झालं असतं तर आम्ही ते पाहत राहिलो असतो. पहिल्यांदा असं सांगण्यात आलं की हे महिलांना रोजगारासाठी कर्ज म्हणून देण्यात आलं होतं.
या सगळ्या गोष्टी.
पण जेव्हा विरोधकांनी या विषयावर चर्चा सुरू केली आणि जेव्हा बिहारमध्ये यावर चर्चा होऊ लागली, तेव्हा फक्त दोन दिवसांपूर्वी तुम्ही पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांपासून ते NDA तील सर्वांनी, सर्व नेत्यांनी सांगितलं की हे कर्ज नाही. आम्ही तुम्हाला सांगत आहोत की ही एक लाच आहे, की दीड कोटी महिलांच्या खात्यात जो पैसा गेला आहे, हे दहा लाख ही एक लाच आहे. या लोकांनी त्यांच्या एका मताची किंमत लावली आहे. दुसरी गोष्ट, ते असं सांगत आहेत की रोजगारासाठी, तुम्हीच मला सांगा, दहा हजारात या महिला कोणता रोजगार करणार? जर दीड कोटी महिलांनी त्यांच्या घरी शिलाई मशीन विकत घेतली, मला वाटतं एक शिलाई मशीन दहा हजार रुपयांना येईल. मग जर ती शिलाई करणार असेल तर शिवून कोण घेणार? जर सगळेच शिवायला लागले तर त्यांचा धंदा कसा चालेल? शिलाईसाठी पण पैसे पाहिजेत ना.
जेव्हा तुम्ही लोकांशी बोलता तेव्हा ते सगळे तेजस्वी आणि तुमच्याबद्दल बोलतात, पण ते भावूक होऊन लालूजींची आठवण काढतात.
बघा, तुम्ही नव्वदच्या दशकापासून पाहिलं आहे आणि विशेषतः बिहारच्या लोकांनी, मी तेव्हा खूप लहान होते, तुम्ही सगळे विशेषतः न्यूज चॅनलचे वरिष्ठ पत्रकार आणि मला असं वाटतं की बिहारमधल्या निवडणुकांबद्दल बोलताच एक आणि फक्त एकच चेहरा समोर येतो, तो आहे Lalu Prasad यादवांचा. आजही ते प्रत्यक्ष मैदानात दिसणार नाहीत. पण जर तुम्ही करिश्म्याबद्दल बोललात तर माझं मत आहे की लालू यादव यांची बातच निराळी आहे. त्यांच्यासारखं दुसरं कोणी असूच शकत नाही आणि आजही तुम्ही बघाल की लोक त्यांच्या बोललेल्या गोष्टींवर अजूनही चर्चा करतात. महिला आणि पाच आणि दहा वर्षाची मुलं सुद्धा लालू यादवांसाठी घोषणा देतात.
मला एक गोष्ट सांगा, दीड महिन्यापूर्वी विरोधी पक्षांमध्ये जो जोर दिसत होता तो गेल्या एका महिन्यात खूप कमी झालाय. असं का आहे?
बघा, असं काय आहे, कारण बिहारबद्दल कोणीच बोलत नाहीये. पंतप्रधानांपासून ते NDA च्या कुठल्याही दुसऱ्या नेत्यापर्यंत कोणीही बिहारच्या भल्याबद्दल, बिहारच्या प्रगतीबद्दल, बिहारच्या बेरोजगार तरुणांबद्दल किंवा स्थलांतराच्या मुद्द्यावर बोलत नाही. तुम्ही बघा, आता दोन दिवसांपूर्वीच पंतप्रधान मंचावरून देशी कट्ट्यांबद्दल बोलले. या देशाचं हे दुर्भाग्य आहे की आपल्याला असे पंतप्रधान मिळाले आहेत. हे बिहारच्या लोकांचे दुर्दैव आहे की पंतप्रधानांनी रोजगाराबद्दल बोलायला हवं होतं, पण त्याऐवजी ते देशी कट्ट्यांबद्दल बोलतात. पंतप्रधान बंदुकांविषयी बोलतात, पण तेजस्वी बिहारच्या भल्याबद्दल आणि तिथल्या तरुणांच्या रोजगाराबद्दल बोलतात. आणि ह्यावेळी बिहार तेजस्वी सोबत एकजूट झाला आहे आणि ह्यावेळी तेजस्वी निवडणूक लढवत नाहीयेत. एक बेरोजगार तरुण निवडणूक लढवत आहे आणि Mahagathbandhan सरकार स्थापन करणार आहे.